Hello, welcome back to Prageet World. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे माझं morning routine आणि या रुटीनमध्ये भरपूर काही नवीन अशा गोष्टीसुद्धा पाहायला मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं दररोजचं आत्ताचं रुटीन म्हटलं तर सहाच्या आधीपासूनचंच सुरू होते, पण मी तुमच्यासोबत हे जे रुटीन शेअर करत आहे ते सात वाजताचं आहे. म्हणजे हा जो टायमिंग आहे तो सातचा आहे. सात वाजेपर्यंत माझी आंघोळ होते आणि त्यानंतर मग बाकीचं जे काही आहे तर ते मी कामे करत असते. किचनमध्ये टियाचा टिफिन, प्रदीपचा टिफिन, त्यानंतर थोडासा नाश्ता, तर हे सगळे कामे सकाळी चालू होतात. तर इथे सगळ्यात आधी मी इथं भांडी लावून घेतली, त्यानंतर एका साईडला दूध गरम करायला ठेवलं आणि त्यासोबतच थोडंसं पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं. थोडंसं मी गरम पाणी पिते सकाळी, कारण छान वाटतं आणि सवय लागली आहे ना तर पिल्याशिवाय करमतसुद्धा नाही. तर आज बघा मटकीला किती छान मोड आलेले आहेत आणि मोड तुम्ही पाहू शकता किती लांब लांबपर्यंत आलेत आणि एवढे मस्त मोड आले ना तर ती पाहूनच मटकी खावीशीसुद्धा वाटते. तर काय नाही, खूप साधी सोपी पद्धत आहे. एक जे पातेलं आहे तर त्या पातेल्यामध्ये मी आधी दिवसभर मटकी भिजत घालत ठेवते. त्यानंतर हे जी टोपली आहे ज्याला की होल आहेत तर त्यामध्ये मी ठेवून त्याला झाकून ठेवते आणि पूर्ण रात्रभर ठेवलं तर चांगली मोड येतात. पण ही पूर्ण रात्रभरात एवढे जास्त मोड नाही आलेले, दुसरा दिवस पण पूर्ण होतं, त्यामुळे ते जास्त मोठी लांब अशी मोड आलेले आहेत आणि खरंच खूप छान लागते अशी मटकी खायलासुद्धा. आज नाश्त्यामध्ये मटकीच आहे आणि त्यासोबत मी बटाट्याची भाजी आणि चपाती बनवणार आहे टिफिनसाठी. टियाला तिचा वेगळा थोडासा टिफिन बनवून द्यायचा. तर इथं भाजीसाठी लागणारे कांदा आणि मटकीसाठी सुद्धा कांदा लागणारा मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. आणि हे खरंच चॉपर खूप छान आहे, मला तरी खूप जास्त आवडले आणि मीशोवरून ऑर्डर केलं होतं. तर अजून भरपूर काही वस्तू मी ज्या मीशोवरून ऑर्डर केल्यात तर त्या पण मी लवकरच व्हिडिओ शेअर करेन आणि कसा त्याचा रिव्ह्यू आहे, कशा आहेत वस्तू, तर ते पण नक्कीच सांगेन. यामध्ये कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी असं भरपूर काही बारीक होतं आणि खरंच छान आहे. मी तरी बऱ्यापैकी यूज करते आणि लवकर होतंसुद्धा. तर तेच इथे चालू आहे. आणि जी आज मी जी मटकी बनवणार आहे तर त्यामध्ये मी तेल वगैरे घालणार नाही आहे, म्हणजे नॉर्मली फक्त मटकी आणि त्याच्यामध्ये कांदा वगैरे घालून तशीच खाणार आहे. छान लागते तशीसुद्धा. जर कोणी खात नसेल तर नक्कीच ट्राय करा, छान लागते.
इथे पाहू शकताय तुम्ही कांदा किती बारीक झालेला आहे आणि त्यानंतर हे मधलं जे आहे तर ते बाजूला काढून आपण सगळा कांदा वापरायचा. तर अशा प्रकारे हे आहे. तर इकडे माझी आता भाजी शिजायला टाकलेली आहे. त्यानंतर मी प पीठसुद्धा मळून ठेवलं होतं. तर आता टियाला उठवायचं, तिचं सगळं आवरून घ्यायचं. तर तिचे कोणता ड्रेस घालायचा आहे ते इथे मी साईडला काढून तिचं जे काही आहे तर ते ठेवत असते. तिची बॅग, वॉटर बॉटल अशी सगळी तयारी करते. तर आता इथे बघा मटकीला मी जसं म्हटलं की छान मोड आलेले आहेत आणि आता हीच अशी मटकी खायची आहे. तर यामध्ये मी थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घातली आहे, तिखट मीठ घालायचं आणि त्यानंतर वरून एक लिंबू पिळणार आहे. तर याच्यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा ॲड करू शकतो. त्यानंतर अजून तुम्हाला वाटत असेल तर शेंगदाणे ॲड करू शकता आणि मस्त हे सगळं मिश्रण मिक्स करायचं आणि अशीच मटकी खायची. तर छान लागते ही आणि आमच्या इथे पण मग सगळ्यांनाच आवडते बऱ्यापैकी तरी. तर त्यामुळे मग सगळेच जण अशीच खातात, तर मग मी अशीच बनवत असते. आणि असं केलं म्हणजे तेलाचासुद्धा वापर कमी होतो आणि मटकीला मोड आलेले असल्यामुळे आपल्याला प्रोटीन्स वगैरे तर भरपूर मिळतात. तर त्यामुळे असं नाश्ता असतो आमचा सध्या तरी असा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा नाश्ता कमेंट करून नक्कीच कळवा. आणि पलीकडच्या साईडला मी टियाला मग आज जास्त काही नव्हतं त्यामुळे मी तिला आज बेसन चिला देणार आहे. तर ती बेसन चिलासुद्धा तयार करून ठेवला आणि त्यामध्ये सुद्धा कांदा, कोथिंबीर घालायची, गाजरचा सुद्धा वापर करू शकतो आपण, काकडी, जे काही असेच फळभाज्या आहेत तर त्यामधलं काय आपण वापरू शकतो तर ते त्यांना देऊ शकतो. तसंच मी घालत असते. तर त्यानंतर तिची ती आंघोळ वगैरे पण करून झाली होती. तिला रेडी करायला भरपूर वेळ जातो कारण ती लवकर ऐकत नाही, तिचं तिचंच चालू असतं आणि थोडंसं तिला आणखीन समजेपर्यंत जास्त स्वतःहून सगळ्या गोष्टी करेपर्यंत या गोष्टीमध्ये आपल्याला वेळ द्यावाच लागतो. आज तिच्या स्कूलमध्ये रेड डे होता तर त्यामुळे मग तिला रेड कलरचा हा मी शर्ट घातला होता आणि छानही हा पण शर्ट डीमार्टमधून घेतला होता. आणि त्यासोबत तिच्याकडे रेड कलरचा अजून एक ड्रेस होता पण तो वन पीस होता म्हणून म्हटलं की तो नको. आणि थोडासा चमचमा पण आहे, टिकल्या वगैरे भरपूर आहेत, असं पण तो ड्रेस घालायला ती नकोच म्हणते जास्त. तिला असं टोचणार वगैरे असेल तर तिला मग आवडत नाही. तर त्यामुळे तर आता अशा प्रकारे तिची मस्त इथे मी चांगली तयारी करून दिलेली आहे. आणि आता थोडी थोडी ती पण स्कूलला जाण्यासाठी रुळत आहे. काय आज स्कूलमध्ये?
मध्ये संडेमध्ये.
संडे म्हणजे आज फ्रायडे आणि टियाचा रेड कलर आहे. चलो. त्यानंतरचं काम म्हटलं तर तिचा टिफिन ते रेडी केलेला आहे आणि त्यासोबत ते पण तिच्यासमोर ठेवते जेणेकरून तिला मग जे पाहिजे ती ती आवडीने खाते. तर तिला ॲपल पण दिलेला आहे. त्यासोबत मी इथे मस्त असे गव्हाचे शंकरपाळे बनवलेले आहेत, गोड आणि खरंच खूप छान लागतात मैद्यापेक्षा तरी. ती खूप आवडीने खाते, असं बिस्किटसारखंच त्यांना पण वाटतं. तर ते पण मी तिला टिफिनमध्ये देत असते. आणि त्यासोबत बेसन चिला म्हणजे घरी जे काही बनवले ते पण. तर अशा प्रकारे तिचा टिफिन असतो. तर तिचा मूड आला तर मग ती जवळच बस म्हणते मम्मी, पण तिला थोडंसं समजावून सांगितलं की मग ती ऐकते. त्यामध्ये थोडासा वेळ जातो, एक दोन तीन मिनटं समजून सांगेपर्यंत. आणि दूध पण तिच्यासमोर ठेवले, मग तिला जे हवं आहे जे पाहिजे ते तिच्या मूडनुसार ती घेत असते आणि मग ती खाते.
तर टिफिन पण तिच्यासमोरच ठेवते मी, जेणेकरून तिला पण खाता येईल. तर हा तिचा टिफिन आहे, तीन पार्ट्स आहेत यामध्ये आणि छान आहे. आत्ताच म्हणजे नवीन आणला आहे. पहिला जो आहे तर तो तिचा तो तुटला होता, म्हणजे तिच्याकडून मे बी बसमधून खाली पडला असेल आणि त्यामुळे मग तो तुटला, प्लास्टिकचा होता नॉर्मली, त्यामुळे मग मी असा थोडासा कॉस्टली पण छान आहे टिफिन हा, तर हा टिफिन घेतलेला आहे. ती आता तिच्या स्वतःच्या हाताने खाते, तोपर्यंत मग मी पण माझी देवपूजा जी काही कामे आहेत बाकीची तर ती कामे करून घेत असते. अशा प्रकारे आमचं हे मॉर्निंगचं रुटीन असतं. आणि प्रदीप पण उठलेले आहेत, त्यांचं पण तिकडं आवरणं चालू आहे. आणि सकाळी सकाळी पूजा हे केली ना तर छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. म्हणजे ॲटलिस्ट नाश्त्याच्या तरी आधी झाली पाहिजे, काही खाण्याच्या आधी पूजा करणं खरंच खूप गरजेचं असतं. तर मग मी जसं होईल तसं करत असते, कारण थोडासा स्वयंपाक आधी करते, त्यानंतर मग मध्ये पूजा करून घेते आणि सगळ्यात शेवटी मग चपात्या करत असते गरम गरम. तर जास्त वेळ असला की मग आधी पूजा होते आणि नंतर चपात्या, आणि जर कमी वेळ असेल जायला त्यांना तर मग चपात्या पण लगेच बनवून घेते, मग ते गेल्यानंतर माझी पूजा वगैरे असं चालू असतं. तर अशा प्रकारे आता इथं सगळं आमचं आवरणं चालू आहे. आणि टियालासुद्धा तुम्ही पाहू शकता की ती पण कसं मस्त तिच्या हाताने खाणं तिचं चालू आहे ते. टियाचं खाणं झाल्यानंतर तिचं मग आता टाईम झालेला आहे. तर हा साडेआठचा टायमिंग आहे आणि तिला साडेआठला जायचं असतं, तिची स्कूल बस येते. तर आम्ही तिला सगळं बॅगमध्ये भरून दिलं तरी तिचं पाहणं चालू असतं परत परत की हे दिलं आहे का, ते दिलं आहे का, असं ठेवलं आहे का, तसं ठेवलं आहे का. आणि हे असंच डेलीचं त्यांचा युनिफॉर्म असतो. तर आज रेड कलरचा ड्रेस असल्यामुळे रेडमध्ये सुद्धा टिया खूप छान दिसते. म्हणजे मला तरी हे शर्ट पर्सनली खूप आवडतं आणि मी स्वतः मग हे खूप जास्त आवडलं म्हणून घेतलं होतं. आणि जाताना मग रोज ती मला हक करते आणि देवांचा नमस्कार कधी करते किंवा कधी कधी म्हणते की नाही मम्मी मी आता उद्या करते म्हणून. पण लहान मुलांना कसं त्यांच्या मूडवरच घ्यायला पाहिजे, पण तिला ॲटलिस्ट माहिती आहे की जाताना करायचा असतो नमस्कार. तर आता बाय बाय करत नाही मम्मीला,
Five, फोर आल्या, थ्री
नाही चल. थ्री माझी.
आली.
बाय टिया. तर टिया आता स्कूलला जात आहे, खाली पुढच्या साईडला तुम्हाला दिसत असेल. आणि आता हे पाच सहा दिवसांमध्ये तिला हे पण माहीत झालं की वरतून मम्मी पाहते, त्यामुळे ती मागे पाहतच असते. बघा तिने आता लगेच पाहिलं सुद्धा आणि बाय करून जाते लक्ष करून. तर माझी देवपूजा झाली होती आणि आता तेच जे काही पाणी आहे तर ते मी तुळशीला घालते. सध्या तुळस जी आहे ती पण थोडीशी खराबच झाली आहे, तेवढी चांगली प्रॉपरली येत नाही आहे. तर आता बघूया, नंतर दुसरी लावावीच लागेल असं वाटतंय मला तरी. तर काही सांगता येत नाही याचं की काय होतंय काय नाही माहिती आहे. तर मागे पण बऱ्याच वेळेला तुळशीचं झालं तसंच, पण एकदम जी सुरुवातीची माझी तुळस होती ती खरंच खूप चांगली आली होती. आणि तुळशीसोबतच नंतर मग मी सगळ्या झाडांनासुद्धा पाणी देऊन घेते.
तर इथे झाडांचा बाकीचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुळशीलाच थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, तर तो पण आता बघूया काय प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही. आणि आता मी आधी एक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की गुलाबाचं रोप आणलं होतं मस्त, तर त्या रोपला दोन फुलं आहेत. तर म्हटलं आज त्या फुलांचा वापर करूया, कारण जर हे फूल तसंच ठेवलं नंतर तिथं सुकून गेलं, त्यापेक्षा म्हटलं देवांना वाहिलेलं बरं. पण हे फूल काय तुटता तुटत नव्हतं मला हाताने, त्यामुळे मी फायनली कात्री आणली आणि कात्रीनेच हे फूल कट करून घेतलं. तर दोन फुलं आहेत, त्यातलं मी एक फूल आज वापरलं आणि म्हणजे देवांना वाहिलं आणि त्यानंतर मग दुसऱ्या फुलाचं म्हटलं नंतर बघूया, ते थोडंसं अजून चांगलं आहे, कारण दुसऱ्या जास्त याला कळ्यासुद्धा आलेल्या नाही आहेत. तर जेव्हा कळ्या येतील तेव्हा मग परत आता दुसरं कधी फूल येणार काय माहीत नाही. तर देवांना आता फूल वाहून झालं आणि त्यानंतर नमस्कार करून घेतला. अशा प्रकारे माझी देवांची देवपूजासुद्धा झाली. टियासुद्धा गेलेली आहे. प्रदीप आता टियाला सोडून तिचं आव त्यांचं स्वतःचं आवरून घेतात, तोपर्यंत मी इकडे माझ्या चपात्या पण तयार करून झाल्या आणि त्यांचा आता इथं मी टिफिन भरून देते. त्यांचा टिफिन रेडी झाला की मग ते पण लगेच निघून जातात आणि तोपर्यंत नऊ वाजतात. तर नऊ वाजता मग आम्ही दोघं पण थोडासा नाश्ता करतो किंवा मला जर कधी जास्त काम असेल तर माझं मी नंतर एकटी करत असते. तर हे होतं आमचं आजचं रुटीन. तर कसं वाटलं ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला like, share, subscribe. Bye bye.